दुसरे दिवशी सकाळी रघुनंदन उठला तेव्हा रात्रभर केलेल्या विचारमंथनातून त्याने एक विचार निश्चित करून टाकला होता. भागीरथीने म्हटले त्याप्रमाणे वृंदाची आर्थिक स्थिती जर खरोखरच वाईट असेल तर तिला मदत करणे हे आपले कर्तव्य आहे. पण ही मदत कशी नि कोणत्या तऱ्हेने करायची? वृंदा सर्वसामान्य मुलगी नाही. ती दुसऱ्याला मदतीचा हात देईल, पण स्वतः कधी स्वीकारणार नाही. दुसऱ्यासाठी ती कष्ट करील, पण स्वतःसाठी दुसऱ्याला ते करू देणार नाही. तिच्या या स्वभाव वैशिष्ट्याचा त्याला चांगला अनुभव होता. शिवाय आपल्या लग्नानंतर तिच्या मनाची प्रतिक्रिया काय झाले याची निश्चित कल्पना त्याला अजूनही आलेली नव्हती. पण काही झाले तरी दुपारी तिच्याकडे गेल्यावर याबाबतीत प्रयत्न करायचाच असे त्याने मनाशी ठरवून टाकले होते. खानावळीत जेवण उरकून परस्पर वृंदाकडे जावे अशा बेताने 11 वाजता त्याने कपडे चढवले आणि टेबलावरचे कुलूप उचलले. तेवढ्यात एकदम निरुपमा आत शिरली. तिला अवचित आलेली पाहताच तो मनातून किंचित चिडला, पण हसून त्याने म्हटले, अं, हे काय मध्येच एकाएकी? दसरा झाल्यावर येणार होतीस ना तू? निरुपमाने हसून म्हटले, हो, पण मग बेत बदलला. म्हटलं घरी जाऊन दसरा करावा, कारण तुम्ही घरी एकटे असणार. आपलं लग्न झाल्यापासून आज प्रथम थोडाच मी एकटा पडलो आहे. गेल्या 2-2.5 महिन्यात तू किती वेळा पुण्याला गेलीस? पण जाणं अगदी आवश्यक असतं म्हणून जाते ना. आई एकटी असते. परवा तिला बरं नाही असं तिचं पत्र आलं म्हणून जावं लागलं. तिने हसून पुढे म्हटलं, पण आता यापुढे जायचं कमी करीन. छे छे, कमी कर असं मी कुठं म्हणतोय. तू जातेस त्याबद्दल माझी काही एक तक्रार नाही. आणि आपल्या इथं घरी सण साजरा करायला पंचांगच हवं असं कुठं आहे? तू ज्या दिवशी खुशी तो दिवस आपला सणाचा. ती आराम खुर्चीत बसली आणि हसत तिने म्हटले, तसं असेल तर मग परवाचा दसरा आजच साजरा करूया. करूया की. आराम खुर्चीत मागे रेलून झोका घेत तिने म्हटले, आई काल गेले बंगलोरला. तिथे समाजसेविकांची कसलीशी परिषद आहे. तिथून मग दक्षिण भारताचा दौरा करून पुढच्या गुरुवारी 14 तारखेला परत येईल. तुम्ही रजेसाठी अर्ज केलात का? कालच करून टाकलाय. 16 तारखेला रजा मिळेल. वा, मग अगदी सगळाच बेत छान जमतोय. खरंच मी एक आनंदाची बातमी सांगणार आहे तुम्हाला. त्याने डाव्या मनगटाकडे पाहिलं. 11:30वर काटा सरकला होता. त्याला जाण्याची घाई होती. तिच्या आनंदाच्या बातमीत तिच्या आईच्या गुणगौरवाशिवाय दुसरं काही नसणार हे त्याला अनुभवाने माहीत झाले होते. म्हणून विशेष उत्सुकता न दर्शवता त्याने म्हटले, कसली? आईच्या पुनर्विवाहाची. त्याने दचकून विचारले, कुणाच्या पुनर्विवाहाची?
इश्श, कुणाच्या म्हणजे? आईच्या. माधवराव काका आता तुमचे सासरे होणार आहेत. तिच्या आईचा आणि माधवरावांचा स्नेह, निकट परिचय त्याने पाहिलेला होता. इथले आपले वास्तव्य हलवून शारदाबाई माधवरावांच्यामुळे पुण्याला जाऊन स्थायिक झाल्या हेही त्याला माहीत होते. पण या स्नेहाला भलतेच स्वरूप प्राप्त होऊन पुनर्विवाहापर्यंत मजल जाईल अशी त्याला चुकूनसुद्धा कधी शंका आली नव्हती. कारण दोघेही वयस्क होती. दोघांचेही संसार चांगल्या तऱ्हेने झालेले होते. दोघांनाही मुले झालेली होती. जीवनातल्या सगळ्या आशा इच्छा पूर्ण झालेल्या होत्या. असे असताना त्याने पुनर्विवाह का करावा हे रघुनंदनला कळेना. त्यासाठी त्याला योग्य असे एकही कारण दिसेना. त्याने कडवटपणे म्हटले, असतील, पण मला त्यात यत्किंचितही आनंद नाही. पण काय ग, तुझी आई तर पुनर्विवाहाच्या अगदी विरुद्ध होती. मागे त्यांच्या महिला मंडळातल्या एका विधवेचा पुनर्विवाह झाला तेव्हा तुझ्या आईने तिच्यावर सडकून टीका केली होती आणि आता तीच गोष्ट स्वतः करणार आहे. त्याने पुढे कुत्सितपणे म्हटले, तुझी आई मोठी समाजसेविका आहे नाही का? एखाद्या गोष्टीविरुद्ध जाहीर सभेत तावातावाने बोलायचं आणि स्वतः. निरुपमाने मध्येच फणकाऱ्याने म्हटले, उगीच माझ्या आईविषयी असं कुचकं बोलू नका. आईने केली असेल टीका, पण त्या बाईची गोष्ट वेगळी होती. प्रत्येकाची कथा वेगळीच असते. असेल, पण माझ्या आईची गोष्ट ऐकली तर तुम्ही तिचं अभिनंदनच कराल. त्याने उपरोधिक स्वरात म्हटले, खरं म्हणतेस? त्याच्या स्वराकडे दुर्लक्ष करून ती म्हणाली, काकांची ना आईची काही अलीकडची ओळख नाही. आई कॉलेजात होती तेव्हापासून त्यांची ओळख आहे. दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे, पण काही कारणामुळे दोघांचं लग्न होऊ शकलं नाही. माझ्या आजोबांनी आपल्या पसंतीचा जावई निवडला आणि त्यांच्या इच्छेखातर आईने आपलं प्रेम मनात ठेवलं. काकांनीही लग्न केलं. दोघांचे संसार सुरळीत चालले होते. पण आईचं आणि माझ्या बाबांचं दोघांची मने कधी जुळलीच नाहीत. बाबा असताना काका आमच्याकडे येत, पण ते बाबांचे मित्र म्हणून येत. आईशी ते अत्यंत जपून अगदी औपचारिकपणे वागत. ते इतक्या औपचारिकपणे वागत असत की ते जुनं प्रेम विसरून गेले असावेत असंच आईला वाटत होतं. बाबांच्या पश्चातही ते येत होते, पण त्यांनी बोलण्यात अगर वागण्यात कधीही संयम सोडला नव्हता. संशयाला कुणालाही कधी अवकाश दिला नव्हता. परवा आपलं लग्न होईपर्यंत मला आईच्या अगर त्यांच्या मनाची कल्पना नव्हती. पण आई पुण्याला गेल्यानंतर तिने मला सगळं सांगितलं. काकांनी आपल्या मुलांना सांगितलं अन. रघुनंदनने मध्येच म्हटले, अन तू हे सगळं मला सांगितलंस ते ठीक, पण यात तुझ्या आईचं मी कशाबद्दल अभिनंदन करावं ते नाही सांगितलंस. निरुपमाने चिडून म्हटले, मला वाटलं तेवढं डोकं असेल तुम्हाला. रघुनंदनने चढ्या स्वरात म्हटले, ज्या दिवशी मी तुमच्या घरी प्रथम पाऊल टाकलं त्याच दिवशी माझी सारी अक्कल मी तुझ्या आईकडे देऊन टाकली.
निरुपमाने तोंड मुरडून म्हटले, दिसतंच आहे ते. दुसऱ्याबद्दल तुम्हाला यत्किंचितही सहृदयता नाही. माझी आई जन्मात कधी एकटी राहिलेली नाही. तिला एकटी राहण्याची कधी सवय नाही. बाबांच्या पश्चात मी होते, पण आता यापुढे सबंध जन्म तिने एकटीने कसा काढायचा? मनाला विरंगुळा म्हणून कुणी पण या गोष्टीचा तुमच्या डोक्यात विचार यायचाच नाही. कसा येईल? तुम्ही इतक्या जुन्या बुरसटलेल्या विचारांचे असाल असं मला वाटलं नव्हतं. रघुनंदनने रागमिश्रित कुत्सितपणे हसून म्हटले, म्हातारपणी गुडघ्याला बाशिंग बांधायला निघालेल्या आमच्या समाजसेविका सासूबाईंचं मी अभिनंदन केलं म्हणजे मी फार फार सुधारलेल्या विचारांचा ठरेन नाही का? तिने फणकाऱ्याने म्हटले, कसे आहात ते ठरलंच आहे. माझ्या आईविषयी तुम्ही इतकं घाणेरडं बोलाल असं मला कधीच वाटलं नव्हतं. माझी आई. बोलता बोलता तिने रडायला सुरुवात केली. बोलता बोलता चिडायचं आणि अतिसंताप झाला की रडायचं हा तिचा स्वभावच होता. तिचे रडणे सुरू झाले म्हणजे तो कितीही चिडलेला असला तरी त्याचा पारा एकदम उतरत असे. पण आता मात्र त्याच्या मनातली चीड कमी झाली नाही, उलट मनात कटुता दाटली. त्याने टेबलावर असलेल्या घड्याळाकडे नजर टाकली. 12:30 वाजून गेले होते. तो दाराकडे वळला आणि त्याने म्हटले, मी खानावळीतून डबा पाठवून देतो, जेवणासाठी माझी वाट पाहू नकोस. ती काही बोलली नाही. तुमच्या जेवणाचं काय अशी चौकशी केली नाही, अगर त्याच्याकडे तिने पाहिलेही नाही. खानावळीत जाऊन त्याने घरी डबा पाठवला आणि स्वतः न जेवता तसाच बाहेर पडून वरळीला जाणाऱ्या बसस्टॉपकडे वळला. रात्री 9 वाजता तो घरी आला तेव्हा निरुपमा कपड्यांचे कपाट उघडून बसली होती आणि पातळांच्या घड्या लावीत होती. स्वयंपाकघरात जेवणाच्या टेबलावर 2 ताटे मांडलेली होती. जवळ जेवणाचा डबा ठेवलेला होता. त्याने कपडे बदलले आणि तो आराम खुर्चीत स्वस्थ पडून राहिला. त्याचे चिडलेले मन अद्याप शांत झालेले नव्हते. तो दुपारी वृंदाकडे गेला तेव्हा ती घरी असेल अशी त्याची अपेक्षा होती. पण काल आपण निरोप ठेवूनही ती बाहेर निघून गेली होती असे पाहून ती आपणास भेटू इच्छित नाही असे त्याच्या लगेच लक्षात आले आणि त्याचे चिडलेले मन अधिकच चिडले. पण ती आज भेटली नाही तरी पुन्हा दुसऱ्या दिवशी तिच्याकडे जाण्यास त्याचे मन तयार होते. त्याला आलेला पाहून निरुपमाने कपड्यांच्या घड्या कपाटात सारल्या, कपाट बंद केले. स्वयंपाकघराकडे जाता जाता तिने विचारले, जेवायला वाढू ना? तिच्या स्वरात अद्याप सौम्यता आली नव्हती. त्याने तिच्याकडे न पाहता म्हटले, मला जेवायचं नाही, तू जेवून घे. काही न बोलता ती स्वयंपाकघरात निघून गेली आणि तिने आपले जेवण उरकले. लग्न झाल्यापासून चिडण्याचा अगर बोलाचालीचा हा काही पहिला प्रसंग नव्हता. असे प्रसंग वारंवार येत असत, कारण रघुनंदनसारखीच निरुपमाही तापट स्वभावाची होती. आईकडे लाडात वाढल्यामुळे वेळ प्रसंग पाहून नमते घेण्याच्या आवश्यक गुणाची ओळख तिला झालेली नव्हती. प्रत्येक गोष्ट तिच्या मनासारखी झाली म्हणजे ती खुश असे.
तिचा स्वभाव काहीसा हेकेखोर होता. मनाने तशी ती प्रेमळ होती, पण तिच्या स्वभावाची सारी तंत्रे सांभाळली तरच तिच्या मनाची कळी खुलत असे. तिच्या या स्वभावामुळे दोघांचे नेहमी खटके उडत, पण शेवटी रघुनंदनलाच पड खावी लागे. पण यावेळी त्याच्या मनाची कटुता कमी होईना. एखादा सुंदर फुगा फुटावा आणि तो फुटल्यानंतर त्याचा पोकळपणा, त्याचा फोलपणा दिसून यावा तसे रघुनंदनचे झाले. मोहनबरोबर प्रथम तो शारदाबाईंच्या घरी गेला होता तो दिवस त्याला आठवला. शारदाबाईंच्या व्यक्तिमत्वाने, त्यांच्या कीर्तीने आपण कसे भारले गेलो होतो हेही त्याच्या आता लक्षात आले. त्यांच्या विचारांचा, त्यांच्या मतांचा आपल्या मनावर कसा पगडा बसत गेला हेही तो आठवू लागला. ज्या दिवशी त्यांच्या महिला मंडळातल्या एका तरुण विधवा बाईचा पुनर्विवाह झाला तो दिवस आता त्याला चांगला आठवला. त्या दिवशी पुनर्विवाह अभिनंदन समारंभाचे अध्यक्षपद भूषवून त्या घरी आल्या तेव्हा आपण त्यांच्याच घरी बसलो होतो. घरी येताच त्यांनी त्या बाईवर टीका सुरू केली. ते पाहून मोहनने हसून म्हटले होते, पाहिलंस रघुनंदन, समाजसेवा करणाऱ्या मंडळींना दोन मते असतात. मनातली खरी मते वेगळी नि जाहीर मते वेगळी. ही दोन्ही मते अगदी परस्पर विरोधी असतात. अशा लोकांपासून देव आमचं रक्षण करो. मोहनच्या बडबडीकडे नि चेष्टेकडे आपण दुर्लक्ष केलं होतं. शारदाबाईंच्या मतांचा आपल्या मनावर परिणाम झाला, सतत होत गेला. पण मोहनची ती केवळ चेष्टा नव्हती हे त्याच्या आजच्या या ताज्या बातमीवरून त्याला कळून चुकले. आपल्या काकी आणि माधवराव यांच्या सलगीसंबंधी मोहन पुष्कळ वेळा चेष्टेने सूचक बोले, पण शारदाबाईंविषयी रघुनंदनच्या मनात आदर वाढत चालला असल्यामुळे त्यावेळी त्याच्या बोलण्यात रघुनंदनला कधी सत्यांश दिसला नव्हता. पण निरुपमाने सांगितलेल्या बातमीने मोहनने रंगवलेली दोघांच्या सलगीची सारी चित्रे दूषित नि ओंगळ होऊन त्याच्या नजरेसमोर नाचू लागली. त्या दोघांविषयी त्याच्या मनात असलेला आदर नाहीसा झाला. आपलं तरुणपणाचं अपुरं राहिलेलं प्रेम पुरं करून म्हातारपणी आधार घेण्यासाठी पुनर्विवाह करणाऱ्या शारदाबाईंच्या चित्राशेजारी तरुणपणी विनाधार एकट्या राहत असलेल्या वृंदाची खोली त्याच्या दृष्टीसमोर आली. तिच्या या साऱ्या दुर्दशेला शारदाबाईच कारणीभूत आहेत असे त्याला वाटू लागले. मनात कटुता दाटल्यामुळे निरुपमाविषयीही त्याच्या भावना बदलू लागल्या. तिच्याविषयी वाटणारं प्रेम ओसरू लागलं. तिच्या ठिकाणी पूर्वी दिसणारं सौंदर्य त्याला आता दिसेनासं झालं. तिच्या पायाचा अधूपणा त्याच्या नजरेत भरू लागला. तिच्या त्या किंचित लंगड्या चालीची त्याला उबग वाटू लागली. कुठच्याही भावना त्याच्या मनात उद्भवल्या की त्या एकदम तीव्र स्वरूप धारण करीत. कोणत्याही भावनेचा शांतपणे साधक बाधक विचार करण्याची शक्ती, तितका धीर त्याच्या स्वभावात नव्हता. एखादी भावना मनात उद्भवली की सर्वस्वी तो त्या भावनेच्या आहारी जात असे. मनात एखादा विचार उत्पन्न झाला की त्याच्या ओघात तो वाहत जात असे. निरुपमाही घुश्शातच होती. आपल्या आईच्या पुनर्विवाहाची बातमी ऐकून आपल्या नवऱ्याला आश्चर्य वाटेल, पण ते आनंदाश्चर्य असेल असा तिचा अंदाज होता. कारण आपल्या आईविषयी त्याच्या मनात किती आदर आहे हे ती पाहत होती.
आपल्या आईसारख्या एका प्रसिद्ध समाजसेविकेचे आपण जावई आहोत याचा अभिमान त्याच्या बोलण्यात नेहमी व्यक्त होत असे आणि काकांना तर तो आपला आदर्श मानतो, तेव्हा या नवीन नात्यामुळे त्याला निश्चित आनंद होईल अशी तिची कल्पना होती. पण आपली कल्पना फोल ठरल्याचे जेव्हा तिला दिसून आले तेव्हा तिला काहीसा धक्का बसला आणि ती चिडली. पुनर्विवाहाच्या बाबतीत त्याने नुसतेच आपले प्रतिकूल मत प्रदर्शित केले असते तर तिला विशेष काही वाटले नसते. आपला नवरा वरून सुधारक विचारांचा दिसला तरी जुनाट मतांचा आहे एवढंच दुःख तिला झालं असतं. पण आपल्या आईविषयी तो जे उपहासाने बोलला, तिच्याविषयी जे अनुद्गार त्याने काढले ते तिला विशेष झोंबले. आपल्या आईविषयी तिला अपरिमित प्रेम होते. तिच्याविषयी अनुदार उद्गार, मग ते प्रत्यक्ष पतीच्या तोंडून निघाले तरी ते तिला सहन होण्यासारखे नव्हते. 2 दिवसांनी दसऱ्याचा सण साजरा झाला. श्रीखंडाचे जेवण झाले. पण गोड श्रीखंड खाऊनही त्याच्या मनाची कटुता कमी झाली नव्हती आणि तिच्याही मनाचा दाह कमी झाला नव्हता. दोघांचे नित्य व्यवहार गरजेपुरते बोलून चालले होते. तो पुनर्विवाह समारंभाला येईल असे त्याच्या एकंदर वागण्यावरून निरुपमाला वाटत नव्हते. त्याने इतकं का चिडावं आणि इतके दिवस झाले तरी त्याचा राग अद्याप का शांत होऊ नये हेच तिला कळत नव्हते. आपल्या आईच्या पुनर्विवाहाने आपल्या नवऱ्याच्या प्रतिष्ठेला कुठल्याही प्रकारे नुकसान नाही, मग त्याने का उगीच चिडावे, टोमणे मारावे, अबोला धरावा? तो येवो न येवो, आपणाला गेलंच पाहिजे. ती पुण्याला जाण्याच्या तयारीला लागली. पुण्याहून आल्यानंतर लगेच कैलासपूर कानपूरला जायचे असल्यामुळे ती कपड्यांची आवराआवर करू लागली. रविवारी सकाळी रघुनंदन बाहेर गेल्यावर रविवारच्या नित्याच्या कार्यक्रमाप्रमाणे धोब्याकडे देण्यासाठी ती मळके कपडे गोळा करू लागली. मध्यंतरी ती घरी नसल्यामुळे गेल्या 2 आठवड्यात धोब्याकडे कपडे गेले नव्हते आणि रघुनंदनचे कपाटातले बहुतेक कपडे बाहेर खुंटाळ्यावर लोंबत होते. काही हँगरवर हात पसरून बसले होते. त्यातले मळलेले कपडे एकमेकांचा खिसा तपासून ती खाली टाकू लागली. त्याचा निळसर बुशकोट मळका दिसत होता म्हणून तिने हँगरवरून उचलला आणि खिशात हात घातला. एका खिशातून एक पत्र तिने बाहेर काढले. पाकीट बंद होते आणि त्यावर इथलाच पत्ता असलेले वृंदाचे नाव होते. तिने पाकीट उलट पालट करून बघितले आणि ते पाहताना तिचे विचारचक्र गरकन उलटसुलट फिरू लागले. अस्सं, वृंदाची पत्रे इथल्या पत्त्यावर येतात आणि आपला नवरा ही पत्रे तिला पोचवण्याचे काम करतो, म्हणजे वृंदाकडे यांच्या खेपा होतात. हे रोजही जात असतील. असं असूनही वृंदा कुठं राहते हे मला माहीत नाही असं आतापर्यंत हे आपणास सांगत आले, तसं भासवीत आले. का?
ही का अशी प्रतारणा? उगीच ना ही वृंदा एकाएकी आपण पुण्याला जात असताना न सांगता घरातून निघून गेली नि वेगळी खोली घेऊन राहू लागली. वृंदा कैलासपुराहून आली त्या दिवशीचे त्याचे वर्तन तिला आता आठवले. तिच्याविषयी आपल्या नवऱ्याच्या मनात कोणत्या भावना आहेत याचा संशय त्याच वेळी तिला आला होता अन त्याच वेळी तिच्या मनाला डंख बसला होता. पण त्याच्या त्यावेळी निरुपमावर होणाऱ्या अविरत प्रेमवर्षावामुळे तो डंखदाह बराच कमी झाला होता आणि वृंदाशी होत असलेले त्याचे तुटक वर्तन पाहून ती जखम भरूनही गेली होती. ती घरातून निघून गेली तेव्हा आपला संस्कार निष्कंटक झाल्याचे समाधान तिला मिळाले होते. पण हे पत्र पाहताच ते सारे समाधान जमीनदोस्त झाले. आतापर्यंतचे त्याचे सारे वर्तन हे निव्वळ ढोंग होते, ती प्रतारणा होती, हे या पत्राने सिद्ध झाले आहे अशी तिची खात्री झाली. वृंदाविषयी राग अनिच्छा दर्शवित होते ते सर्व नाटक होते हे तिला या पत्राने स्पष्ट सांगितले. संशयाग्नीने तिच्या शरीराचा भडका उडाला आणि संशयाच्या विषारी ज्वालाने तिच्या मनाला वेढून टाकले. रघुनंदननेच वृंदाला इथे बोलावून घेतले असले पाहिजे. वेगळी खोली त्यानेच बघून दिली असली पाहिजे. म्हणजे आपल्या नकळत यांचा दुहेरी संसार निर्वेद चालू आहे. तरीच आपण वारंवार पुण्याला जातो तरी त्याबद्दल एका शब्दानेही ते कधी कुरकुर करीत नाहीत, लवकर ये म्हणून आग्रह करीत नाहीत. जर ही विधवा तरुणी घरात होती तर यांनी आपणाबरोबर लग्न का करावं? आपण पायाने अधू आहोत हे रोज डोळ्यांनी पाहत असूनही यांचं आपणावर प्रेम का जडावं? यांनी आपणाला पसंत का करावं? का का करावं? याचं उत्तर तिला लवकर सुचेना. पण तिला एक प्रसंग आठवला नि या काचं उत्तर मिळालं. तो प्रसंग तिने नजरेसमोर धरून पाहिला. लग्न झाल्यानंतर आपण दोघांनी आईच्या घरी राहावे अशी यांची इच्छा होती. तसं हे वारंवार बोलून दाखवीत होते. आईला सांगावं म्हणून आपलं मन वळवीत होते. पण आईची तशी इच्छा नसल्यामुळे आपण ते मनावर घेतलं नाही. आईचा पुण्याला राहायला जायचा बेत ठरला तो यांना आवडला नाही आणि त्या दिवशी हे किती चिडले होते. म्हणजे यांना घर जावई बनायचं होतं. आईच्या नावलौकिकावरून, घराच्या वैभवावरून आईजवळ बरीच इस्टेट असावी असं यांना वाटलं असावं आणि म्हणून आपल्यावर प्रेम जडल्याचं नाटक यांनी केलं असावं. नाहीतर अधू मुलगी सुखासुखी कोण पत्करील? एक बायको अधू असली तरी दुसरी, छे छे. विचार वावटळीत तिचं मन कुठच्या कुठे भरकटू लागलं. मत्सराने धुरकटून गेलं. तिरस्काराने काळवंडून गेलं. त्याच्या प्रतारणेची तिला शिसारी आली. तिचे मस्तक संतापाने भणभणू लागले. हे कपडे तिने तसेच टाकले. त्याच्या त्या कपड्यांना हात लावणेही तिला नकोसे झाले. खाली पडलेले कपडे तुडवीत ती कॉटकडे गेली नि त्यावर डोळे मिटून डोके दाबून स्वस्थ पडली.
काही वेळाने ती उठली. आपली चामड्याची मोठी बॅग नि पत्र्याची ट्रंक तिने कॉट खालून पुढे ओढली. कपाट उघडून त्यातले सारे कपडे तिने बॅगेत नि ट्रंकेत भरले. दागिन्यांची पेटी कपड्यांच्या तळाशी ठेवली आणि प्रवासाची सर्व सिद्धता केली. दुपारी 1 वाजता रघुनंदन घरी आला तेव्हा निरुपमा आरामखुर्चीवर डोळे मिटून पडली होती. कॉटजवळ तिची बॅग, ट्रंक, हँडबॅग, होल्डॉल, प्रवासाची तयारी दिसत होती. ती पुण्याला आजच जाणार हे त्याला माहीत नसले तरी ती या 1-2 दिवसात पुनर्विवाह समारंभाला जाईल ही त्याला कल्पना होती. सध्याच्या त्याच्या मनस्थितीत ती आज गेली काय नि 2 दिवसांनी गेली काय, सगळे सारखेच होते. त्याची चाहूल लागताच तिने डोळे उघडले. सध्या दोघात जवळजवळ अबोलाच होता. काही न बोलता त्याने कपडे बदलले. तिने म्हटले, दुपारी मी पुण्याला चालले. तिच्या स्वरातला क्रोध त्याला जाणवला. तिच्याकडे न पाहता त्याने त्याच स्वरात बेपर्वाईने म्हटले, ठीक आहे. ती संतापाने धगधगली. त्याला सडकून बोलण्याच्या आवेशात ती एकदम उठून बसली. त्याला वर्मी घाव बसेल असे शब्द तिला झटकन सुचेनात. द्वेषाने ती त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्याकडे दुर्लक्ष करून तो चेहरा हातपाय धुण्यासाठी स्वयंपाकघराकडे वळला. जेवणाचे टेबल रिकामे होते. ते पाहून त्याने म्हटले, तू पुण्याला जाऊन जेवणार असशील, पण माझ्या जेवणाचं काय? तिने उपहासाने म्हटले, मला वाटलं तुम्ही वृंदाकडे जेवण उरकून आला असाल. तो तत्क्षणी दारातून मागे वळला आणि त्याने तीव्र स्वरात म्हटले, कुणाकडे म्हणालीस? डंख मारीत तिने म्हटले, वृंदाकडे, जिच्याकडे रोज तुम्ही जाता ना त्या तुमच्या. तो संतापाने मध्येच उद्गारला, निरुपमा. तो तिच्याजवळ येऊन ठेपला. तुमच्या तुमच्या काय? पुढे बोल. तिने संतापाने म्हटले, बोलणारच आहे, सगळं बोलणार आहे. वृंदाशी आपला काही एक संबंध नाही, ती कुठं राहते हे सुद्धा आपल्याला माहीत नाही असं तुम्ही भासवीत होता. कशाला एवढी फसवेगिरी? रोज तुम्ही तिथे जाता. आताचा तिच्या भांडणाचा हा नवीन पवित्रा पाहून तो जरा विचारात पडला. पण लगेच त्याने चिडून म्हटले, कशावरून कशावरून तू हे म्हणतेस? माझ्याकडे भक्कम पुरावा आहे. पुरावा दाखव म्हणण्याच्या भरीस न पडता त्याने म्हटले, ठीक आहे, रोज जातो, मग तुझं काय म्हणणं आहे? तुमचं वृंदावर जर एवढं प्रेम होतं. होतं नव्हे, आहे. अजूनही तिच्यावर माझं फार प्रेम आहे. त्याच्या त्या अनपेक्षित कबुली जबाबाने तिला मत्सराचा भयंकर तडाखा बसला. क्रोधाने तिची कानशिले सणसणली. तिने किंचाळून म्हटले, असं सांगायला तुम्हाला शरम नाही वाटत? रघुनंदन हसला आणि हेटाळणी दर्शक हसला. शक्य तेवढा उपहास आपल्या स्वरात गोळा करून त्याने म्हटले, हा प्रश्न तुझ्या आईला विचार. तुझ्या वडिलांशी संसार चालू असताना तिचं माधवरावांवर उत्कट प्रेम चालू होतं आणि आता म्हातारपणी सुद्धा ती हे सगळ्यांना निर्लज्जपणे सांगू शकते. त्या प्रेमाच्या साफल्यासाठी पुनर्विवाह करते तुझी आई.
पराभूत झालेला माणूस जास्त चिडतो. निरुपमाही तशीच चिडली. रागाने थरथरत तिने म्हटले, माझ्या आईचं नाव घेऊ नका. तिच्या सुखाची बातमी ऐकून तुमच्या अंगाचा एवढा भडका का होतोय ते मला आता चांगलं कळलं. असं? अरे वा, काय कळलं? जी गोष्ट आपणाला हवी असते ती मिळाली नाही म्हणजे माणूस असंच चिडतं, असंच जळतं. तुम्हाला वृंदाशी पुनर्विवाह करता आला नाही म्हणून तुम्ही जळता आहात. होय, गोष्ट अगदी खरी आहे. मला वृंदाशी लग्न करता आलं नाही त्याचं कारण? कारण? त्याचा गौर चेहरा एकाएकी लाल बुंद झाला. त्याने दात ओठ खात म्हटले, त्याला कारण तुझी आई. तिचे सुधारक विचार रोज ऐकून, तिच्या लंब्या चौड्या गप्पा ऐकून त्या विचारांची माझ्या डोक्यात नशा चढली. तिच्या बातांना मी भुललो आणि निष्पाप वृंदाला दूर ढकललं. निरुपमाने विचित्र हास्य करीत त्वेषाने म्हटले, निष्पाप? लग्न न करता जिच्याशी तुम्ही दुहेरी संसार करता आहात ती निष्पाप? रघुनंदन तिरमिरीने ताडकन कॉटवरून उठला नि तिच्याजवळ जाऊन क्रोधाने त्याने म्हटले, निरुपमा, तू कोणते शब्द उच्चारतेस याचं तुला भान आहे? तू स्वतःला सुशिक्षित सुसंस्कृत समजतेस? निरुपमा खुर्चीत ताठ झाली नि दीर्घ श्वास घेऊन भुवया आकुंचन करून तिने तीव्रपणे म्हटले, मी सुसंस्कृत आहे म्हणूनच असं म्हणते. मला नीतीची चाड आहे, अनितीची चाड आहे म्हणूनच असं म्हणते. साळसूतपणाचा आव आणणारी तुमची वृंदा इतकी पापी, इतकी नीच. चोप, तोंड बंद कर. वृंदाचं नाव घेण्याची तुझी लायकी नाही. तिच्या नखाची तुला सर नाही. निरुपमा अधुपायाची पर्वा न करता धडपडत ताडकन उभी राहिली आणि विचित्र हातवारे करीत तिने म्हटले, मग तिला घेऊन बसा. नीच, फसवे, माझी आता इथं एक क्षणही राहण्याची इच्छा नाही. दोघांचाही आवाज मघापासून क्रमाक्रमाने चढत गेला होता. बाहेरपर्यंत ऐकू जात होता. रविवार असल्यामुळे बायका पुरुषांना रिकामपण होते. अशी भांडणं ऐकायला नि ते दृश्य बघण्यात गंमत वाटणाऱ्या आसपासच्या खोलीतल्या रिकामटेकड्या बायका नि पुरुषही दारावरून येरझारा घालीत होते. निरुपमाचा आवाज कमाली बाहेर चढा झाला. ती किंचाळू लागली तशी बाहेरच्या बघ्या लोकांची त्याला जाणीव झाली. त्याने एकदम हलक्या आवाजात म्हटले, खुशाल चालती हो, पण किंचाळून बाहेरच्या लोकांना तमाशा दाखवू नकोस. निरुपमाचा स्वतःच्या मनावरचा ताबा पार निसटून गेला. तिने अधिकच चवताळून म्हटले, किंचाळेन किंचाळेन, तुमच्या दुहेरी संसाराचे हे नाटक ओरडून साऱ्या गावाला सांगेन. मग ओरडत बैस तर.
त्याने भराभर कपडे चढवले नि तो तडक बाहेर निघून गेला. तो रात्री 10 वाजता परत आला तेव्हा दाराला कुलूप होते. कुलूप असणार ही त्याला खात्री होती. दार उघडून त्याने खोलीत प्रवेश केला. खोलीत कपड्यांचा पसारा पडलेला होता. दुपारी त्याचे खुंटाळ्यावरचे नि हँगरवरचे खाली काढलेले कपडे तसेच अस्ताव्यस्त पडले होते. कपाटाचे दार अर्धवट उघडे होते. कपडे न बदलता तो तसाच आराम खुर्चीत पडला. आपण आपल्या नेहमीच्या खोलीत नसून भूकंपाने उद्ध्वस्त झालेल्या एखाद्या निर्मनुष्य जागेत बसलो आहोत असे त्याला वाटले. निरुपमा गेली याचे त्याला यत्किंचितही दुःख झाले नाही. उलट त्याने सुटकेचा निश्वास सोडला. न जेवता न खाता उपाशीपोटी दुपारभर तो खूप भटकला होता. अगदी भ्रमिष्टासारखा भटकला होता. नंतर मनस्ताप कमी करण्यासाठी तो आपल्या एका मित्राकडे जाऊन बसला होता. मनक्षोभ आता बराच कमी झाला होता. पण एखाद्या भयंकर आपत्तीतून वाचल्यानंतर मेंदूला आणि मनाला जशी एक प्रकारची बधिरता येते तशी बधिरता त्याच्या मनावर पसरली होती. हातापायातली शक्तीही एकदम कमी झाल्यासारखी वाटत होती. तो कितीतरी वेळ आराम खुर्चीत स्वस्थ पडून राहिला. काही वेळाने तो उठला नि स्वयंपाकघरात गेला. विझलेल्या शेगडीवर दुपारचे भाताचे भांडे नि करपलेल्या डाळीचे पातेले तसेच पडलेले होते. ग्लासभर पाणी पिऊन तो बाहेर आला. बिछाना झटकण्यासाठी तो कॉटकडे वळला. जाता जाता त्याने कपाट बंद केले नि कपाटाजवळ पडलेला आपल्या कपड्यांचा ढीग त्याने पायाने बाजूला सारला. ढिगाखाली एक पाकीट पडलेले त्याला दिसले. वृंदाचे ते दुर्दैवी पाकीट त्याने ओळखले. पहिल्या दिवशी वृंदाला हे पत्र पोचते करण्याच्या निमित्ताने तो गेला होता, पण ती न भेटल्यामुळे ते त्याच्या खिशात राहिले होते आणि मग तिच्याकडे तो दोनदा जाऊन आला होता. ती भेटली नाही ही गोष्ट वेगळी, पण तरीसुद्धा त्या पाकिटाचे त्याला अजिबात विस्मरण झाले होते. आता ते पायदळी आल्यावर त्याला ते आपल्या खिशातच राहिल्याची आठवण झाली. ते पाकिट रागाने चुरगाळून टाकलेले होते. निरुपमाने दुपारी जे घाणेरडे आरोप त्याच्यावर केले होते त्याचे कारण आता त्याच्या लक्षात आले. त्याने ते चुरगाळलेले पाकिट उचलले आणि टेबलावर ठेवले. त्या पाकिटासारखेच त्याचे मन चुरगळून गेले होते. तो बिछाण्यावर पडला, पण त्याला झोप येईना. विचारशक्ती जागृत होईना. आपल्या मनात कुठेतरी एक भयानक पोकळी निर्माण झाली आहे आणि ती पोकळी क्षणाक्षणाला वाढते आहे असे त्याला वाटू लागले. या विचित्र अनुभवाने तो घाबरला, हादरला. आज वृंदा या कादंबरीचा 26वा हा भाग इथेच संपला. आज मी वाचलेला हा 26वा भाग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, लाईक केल्यानंतर हाईप करायला अजिबात विसरू नका आणि जर आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहायला सुद्धा अजिबात विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या 27व्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.